नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधव सध्या खूपच चिंतेत आहे. ती म्हणजे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केव्हा केला जाणार, कारण सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वचन देण्यात आलं होतं आणि ते वचन मात्र अद्याप कुठेही पूर्ण झालेलं नाही. आणि आज मात्र सर शेतकऱ्यांवरती जी परिस्थिती आलेली आहे त्या परिस्थितीकडे पाहून तर एकच पर्याय उरलेला आहे की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणे. आणि याबाबत सरकारच्या हालचालीही सुरू झालेल्या आहे. म्हणजे शेतकऱ्यांसाठी थोडासा दिलासा मिळणार, दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. ती म्हणजे मोदी आणि मोदी साहेब आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची काल बैठक संपन्न झालेली आहे. आणि या बैठकीमध्ये फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचीच गोष्ट किंवा कर्जमाफीचाच विचार केला गेला आहे अशी माहिती समोर येत आहे. मित्रांनो, आता खरोखर शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, होणार तर ती किती रुपयांची होणार, किती रुपयांपर्यंतचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आणि नक्की केव्हा होणार याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहोत. सर्व शेतकरी बांधवांसाठी व्हिडिओ महत्त्वपूर्ण असा होणार आहे. या व्हिडिओमुळे जास्त नाही पण थोडासा शेतकरी बांधवांना दिलासा भेटणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे नरेंद्र मोदी साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची चर्चा झाली, यांची एक बैठक संपन्न झालेली आहे. या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा उचलला गेला. याचं कारण एकच आहे, सध्या राज्यामध्ये झालेली अतिवृष्टी, पूर परिस्थिती आणि जेथे जेथे कुणीही पोहोचलं नाही, सरकारही पोहोचलं नाही, तेथे तेथे आपले बडे मुद्दे बडे मुद्द्याचे जे काही विलास बडे आहेत ते पोहोचलेले आहेत. आणि त्यांनी संपूर्ण शेतकरी बांधव शेतकरी बांधव असतील, महिला वर्ग असेल, लहान मुलं असतील, वृद्ध व्यक्ती असतील, सर्वांच्या व्यथा सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांना तर सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने सलामच करायला हवा, कारण त्यांनी प्रत्येक तळागाळातील शेतकऱ्यांचे अनुभव जाणून घेतले, तळागाळातील शेतकरी बांधवांचे प्रश्न समजून घेतले आणि ते सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम मात्र त्यांनी या ठिकाणी रात्रंदिवस केलेलं आहे. आणि त्या त्याचं कुठेतरी फळ किंवा त्याचं कुठेतरी श्रेय मात्र सरकार सरकारने शेतकऱ्यांकडे डोळे उघडून पाहिलेले आहे असं वाटतंय. कारण आपण जर पाहिलं तर एकीकडे आपले मीडियावाले सुद्धा शेतकरी बांधवांचे प्रश्न उचलून धरतायत आणि दुसरीकडे जर पाहिलं तर विरोधी पक्षनेते उद्धव ठाकरे यांनी सुद्धा शेतकरी कर्जमाफीचा प्रश्न उचलून धरलाय किंवा मुद्दा उचलून धरलाय. कारण सध्या शेतकरी बांधवांना गरज आहे ती म्हणजे कर्जमाफीची. कर्जमाफीसोबतच शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची सुद्धा गरज आहे. परंतु महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांची जर सातबारा जर कोरा झाला किंवा कर्जमाफी जर झाली तरी थोडासा शेतकऱ्यांना आधार मिळणार आहे. आणि याच मुद्द्यावरती देवेंद्र फडणवीस साहेब आणि नरेंद्र मोदी यांची बैठक संपन्न झाली. आणि लवकरच आता तुम्ही म्हणाल की खरोखर कर्जमाफी होणार का, तर मित्रांनो, सध्या शेतकरी बांधवांची जर परिस्थिती आपण पाहिली तर सरकारला शेतकऱ्यांकडे लक्ष हे द्यावंच लागणार आहे. कारण संपूर्ण जगाचं पोशिंदा आहे आपला शेतकरी बांधव. आज जर शेतकरी बांधवांकडे कुणी लक्ष दिलं नाही तर मात्र सरकारवरती सुद्धा अतिशय वाईट वेळ येणाऱ्या काळामध्ये येईल. आणि त्यामुळे सरकार आता शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती लक्ष देण्यास सरकारने सुरुवात केलेली आहे किंवा हालचालींना वेग आलेला आहे. तर मित्रांनो, आता नक्की कर्जमाफी जर झाली तर ती केव्हा होणार, तर महत्त्वाचं म्हणजे अजून पंधरा ते वीस दिवसांनी हिवाळी अधिवेशन सुरू होतंय आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये महत्त्वाचा मुद्दा असू शकतो तो म्हणजे शेतकरी कर्जमाफीचा. कारण यापूर्वी आपण पाहिलेलं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला शब्द दिला होता की आम्ही सत्तेत आल्यानंतर सातबारा कोरा करणार, परंतु ज्यावेळेस ते सत्तेत आले तेथून पुढे एकाही नेत्याने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा उचलला नाही. परंतु आज देवेंद्र फडणवीस साहेबांनी या अगोदर सुद्धा म्हटलं, योग्य वेळ आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू आणि ती योग्य वेळ आलेली आहे. देव न करो अशी परिस्थिती कधीच कोणावरच येऊ नये. मात्र देवेंद्र फडणवीस साहेबांनी असा शब्द यापूर्वी सोशल मीडियावरती वापरला होता की शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची योग्य वेळ आल्यानंतर आम्ही कर्जमाफी करू. तर मग देवेंद्र फडणवीस साहेब यापेक्षा योग्य वेळ कसलीच येऊ शकत नाही, कारण आज जी शेतकऱ्यांची परिस्थिती झालेली आहे ते त्यापेक्षा वाईट परिस्थिती कधीच होऊ शकत नाही. आज पन्नास ते साठ वर्षां वर्षांमध्ये एवढा तुफानी पाऊस कुठेही झाला नाही, कधीच झाला नाही. या परिस्थितीचा पाऊस आज मराठवाडा, विदर्भ या भागांमध्ये झालेला आहे आणि अशात मात्र शेतकऱ्यांना गरज आहे ती म्हणजे कर्जमाफीची आणि त्यासाठी सरकारला शेतकऱ्यांची कर्जमाफी नक्कीच करावी लागेल आणि येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते आणि जर झाली तर ती जवळपास आपण जर संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर सत्तर ते ऐंशी टक्के भागांमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे. आज त्यांना त्यांच्यावरती जेव सकाळी जर जेवले तर संध्याकाळी खायचं काय अशी परिस्थिती त्यांच्यावरती ओढवलेली आहे. आणि जर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली तर एकंदरीत छत्तीस हजार कोटी रुपयांची कर्जमाफी मंत्री ही केंद्र सरकारच्या माध्यमातून होऊ शकते. कारण आज शेतकरी बांधवांवरती बिकट परिस्थिती आलेली आहे आणि शेतकरी बांधवांचं एकच नारा आहे, एकच गोष्ट शेतकरी बांधवांना सतावते ती म्हणजे कर्जमाफी केव्हा होणार. त्यामुळे सरकारने आता शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरात लवकर करावी आणि सरकार याबाबत याबद्दल सकारात्मक आहे असंही आता त्यांच्या हालचालींवरून वाटत आहे. त्यामुळे जर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी नक्कीच सरकार करू शकतं असं सर्वांनाच वाटतंय. परंतु आता सरकार येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपल्याला पाहावं पाहावं लागेल की शेतकऱ्यांची कर्जमाफी नक्की होणार का. परंतु आज जी परिस्थिती आहे त्यानुसार एकशे एक टक्का शेतकऱ्यांची कर्जमाफी होणं खूप गरजेचं आहे, अन्यथा शेतकरी बांधव काय करून बसेल हे सांगता येत नाही. आज जर आपण पाहिलं तर जेव्हापासून अतिवृष्टी झालेली आहे तेव्हापासून बऱ्याच शेतकरी बांधवांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि अजून जर शेतकरी बांधवांच्या आत्महत्या होऊ द्यायच्या नसतील, सरकारला शेतकरी बांधवांवरती स्वतःचं जीवन संपवण्याची वेळ येऊ द्यायची नसेल तर मात्र सरकारला शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं महत्त्वाचं असेल, गरजेचं असेल. मित्रांनो, यावरती तुमचं मत काय? सरकार खरोखर आता शेतकऱ्यांच्या भावना समजून, शेतकऱ्यांचे दुःख समजून येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल का? यावर तुमचं मत कमेंट्समध्ये द्यायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.